नमस्कार माझ्या डाळिंब शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण एक नवीन व्हिडिओ घेऊन येत आहे. तो व्हिडिओ म्हणजे की असा आहे की आपण डाळिंब बागेची छाटणी करणार आहे. छाटणी आपण कसं करणार आहे ते तुम्ही नक्की शेवटपर्यंत पहा. छाटणी याने की झाडाची विरळणी. छाटणी आपली बाग धरायच्या आधी दहा ते पंधरा दिवस आपण करतो आणि बाग धरायला आपला तीन महिने टायमिंग असताना आपण काय करतो, विरळणी करतो, याने की शेंडा स्टॉपिंग करत नाही. आपण ही जी काड्या सोडल्यात का तुम्हाला दिसत हिरव्या, त्याची आपण तीन महिन्यात काडी तयार करणार आहे. हे बघा आपलं तिकडं घर, घरावरती डाळिंब. व्हिडिओमध्ये आपण घर का धावतो तर तुम्हाला वाटलं पाहिजे की हा सध्या घरचे बागाचेच व्हिडिओ टाकतो, दुसरीकडचे व्हिडिओ टाकत नाही. यासाठी आपण हमेशा व्हिडिओमध्ये घर धावत असतो. हे बघा आपली सिंगल खोड बाग आणि आपण हे जे हिरव्या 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 काड्या आहेत ना, त्याची आपण काडी तयार करणार आहे तीन महिन्यामध्ये स्प्रे घेऊन. आणि आपली ही सहा वर्षाची बाग आहे सिंगल खोड, चौथं पीक. ह्या वर्षी आपल्याला ॲव्हरेज काय मिळालं, ह्या वर्षी आपले पैसे काय झाले हे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगतो. सिंगल खोडानं ॲव्हरेज काय भेटलं, बहुखोडात ॲव्हरेज काय भेटलं हे तुम्हाला मी पुढल्या व्हिडिओमध्ये सांगतो. ते पुढचा व्हिडिओ पण तुम्ही नक्की पहा. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा खाली नवती पडलेली आहे सगळीकडं. हे आपण काडी तयार करणार आहे. काडी तयार करण्यासाठी आपण पाच ते सहा स्प्रे मारणार आहे, फक्त सहा स्प्रे. आणि ज्यावेळेस आपण स्प्रे मारणार आहे त्यावेळेस आपण तुम्हाला नक्की सांगणार. आपल्या बागेची विरळणी कशी झाली आहे ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि ज्यांना कोणाला डाळिंबाचे रोपे पाहिजे त्यांनी मला अवश्य कॉल करा. आपल्याकडे खात्रीशीर गॅरंटेड डाळिंबाचे रोपे भेटतील. जुना भगवा आहे. हे बघा आपण अशा गोल्या घेतल्या, त्या गोल्यामध्ये आपण खत टाकणार आहे. आणि आपल्याकडे खात्रीशीर गॅरंटी डाळिंबाचे रोपे आहेत. आय डीमध्ये नंबर आहे, ज्याला कोणाला डाळिंबाची रोपाची गरज आहे त्यांनी मला अवश्य कॉल करा. खात्रीशीर आपली रोपे भेटतील. हे बघा आपली सिंगल खोड सहा वर्षाची बाग आपण लॅटरवरती बांधलेली आहे. अशी सिंगल लॅटर आहे आपली. आपण काही इनलाईन टाकलेली नाही, इनलाईन आपण वापरत नाही. आणि की आपण आतापर्यंत कवाच इनलाईन वापरली नाही. दोन हजार पाचपासून आपल्याकडे डाळिंब आहे. ही नवीन प्लॉट आहेत म्हणून आपण नवीन प्लॉटचा व्हिडिओ टाकतो. जुना प्लॉट काढून आपले एक वर्ष झाले आहे, वर्ष दीड वर्ष झाले प्लॉट काढून. हे बघा तुम्ही पानाची कॅनोपी, बाग उतरून अजून एक दीड महिना झाला आहे तरी पानाची कॅनोपी कशी आहे बघा. नवीन पानाची सुद्धा हिरवीगार.
आणि छाटणी करताना झाडामध्ये यानी की विरळणी करताना झाडामध्ये दाटण जास्त प्रमाणात ठेवायची नाही. दाटण जास्त प्रमाणात ठेवली तर काय होतं, शेवटच्या टप्प्यामध्ये डांबऱ्या, लालसेट असे अनेक प्रकारचे रोग येतात. आणि की छाटणी सुटसुटीत झाली पाहिजे. आपलं कसं असतंय, गडी दहा बारा आगाव जाऊ द्या, पण छाटणी माझ्या मनासारखी झाली पाहिजे व्यवस्थित. छाटणी व्यवस्थित झाली तर पुढं आपल्याला माल माल चांगला भेटणार आहे. छाटणी आपण दाट ठेवली ना, भयंकर जास्त प्रमाणात रोग येतात. सगळ्यात जास्त तर ते ज्या जागी डाळिंबाच्या जागी फवारा नाही गेला तिथे डांबऱ्यासुद्धा अटॅक होतो जास्त प्रमाणात. त्यामुळे आपण घनदाट छाटणी ठेवतच नाही, विरळणी करायची, चांगली हवा खेळती राहिली पाहिजे. सिंगल खोडाचा प्लॉट तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक करा आणि शेअर करा. इथून पुढे जी आपण कामे करणार आहे ते आपण पहिल्यापासून प्रत्येक व्हिडिओ आपण बनवणार आहे, ते तुम्ही नक्की पहा. आणि आपला व्हिडिओ तुम्हाला हा कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आपला व्हिडिओ संपलेला आहे, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.